Hello and welcome back to my channel. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले आहे 7 आणि मी सगळं आवरून वगैरे आलेले आहे माझ्या किचनमध्ये. तर आपले घरातले जे झाडून वगैरे घेण्याचं आहे ते सर्व झालेलं आहे. तसेच मी बाहेरही दरवाजाच्या बाहेरची जी जागा आहे ती पुसून घेतलेली आहे, तुळशीजवळची जागा पुसून वगैरे घेतलेली आहे आणि आता गॅस वगैरे पण पुसून घेतलेला आहे. रात्रीच मी सगळं स्वच्छ करून ठेवत असते, तरी पण एकदा मी सकाळी परत एकदा स्वच्छ करून घेते. तर आता आपण गॅसची पूजा वगैरे करून घेणार आहोत आणि आज आहे गुरुवार, तर आज उपवास असणार आहे माझा, त्याच्यामुळे मी रात्री सर्व स्वच्छता करून ठेवते. तरी पण सकाळी उठल्यानंतर थोडंसं एकदा परत एक कपडा मारून आपण किचन वटा वगैरे स्वच्छ करून घेणार आहोत. तर आता मी सर्वात अगोदर चहा वगैरे बनवून घेणार आहे गॅसची पूजा वगैरे करून आणि नंतर पूजा वगैरे करणार आहे. तर तुमच्यासोबत ते हळूहळू शेअरही करेल. तर आता मग चला सुरू करू सर्व करायला.
तर सर्वात अगोदर जो गॅसची शेगडी वगैरे आहे आपली आणि किचन वटा आहे तो मी थोडासा पुसून घेणार आहे. तसं तर मी हे सर्व रात्री साफ वगैरे करून ठेवते, तरी पण सकाळी उठल्यावर थोडंसं कपडा वगैरे मारून घेतलेला आहे हलकासा. आणि गॅसची आता मी इथे पूजा वगैरे करून घेत आहे. तर रोजच करा असं काही नाही, पण जेव्हा आपल्याला वेळ असेल किंवा एखादे सणसूद वगैरे असेल, उपवास वगैरे असेल तर त्या दिवशी जरी तुम्ही पूजा वगैरे केली तर चांगलंच आहे. रोज नसेल जमत करायला तर पूजा वगैरे करून घेतलेली आहे. हळदी कुंकू आणि तांदूळ वगैरे वाहून घेतलेले आहेत आणि दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर साईडला ठेवलेलं आहे चहा बनवण्यासाठी. तर सर्वात अगोदर मी आज चहा बनवणार आहे माझ्यासाठी आणि नंतर सगळं बाकीचे जे काम आहेत आपले ते करायला सुरुवात करणार आहे. तर दोन पातेले दिसत असतील दुधाचे, तर ते एक कालचं आहे आणि एक आजचं आहे, तर एक्स्ट्रा होतं म्हणून आता त्याचा मी चहा वगैरे बनवून घेतलेला आहे. आणि चहा पिल्यानंतर जे आपली पूजापाठ वगैरे आहे ते सर्व करण्यासाठी सुरुवात करत आहे. तर दरवेळेस मी अगोदर पूजा वगैरे करत असते, तर का आज मन झालं चहा पिवा तर म्हणून मी आज चहा करून घेतलेला आहे अगोदर. तर देव्हाऱ्यातील सर्व जे देव आहेत ते काढून घेतलेले आहेत खाली आणि यांना स्वच्छ धुवून वगैरे काढणार आहे. तर देव माझे स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि मी सर्व देव्हाऱ्यावरती ठेवलेले आहेत इथे. आणि आता ताटामध्ये टाकलेले आहेत तांदूळ आणि त्याच्यामध्ये मी कलश मांडणार आहे. तर हा जो कलश आहे तो एक जणांनी मला सांगितलेला मांडायला, म्हणून मी मांडत आहे. तर या अगोदर मी असा कलश मांडायचे, पण तो डायरेक्ट खालीच मांडायचे, असं तांदळात वगैरे नव्हते ठेवत. पण आता तो मी तांदळामध्ये ठेवलेला आहे. नंतर मी हा कलश चेंज केलेला आहे, या उजव्या बाजूला ठेवला होता, पण नंतर मी परत तो तिथून काढून डाव्या बाजूला ठेवला, कारण ना की येता जाता कुणाचा धक्का लागला तर पडू शकतो, म्हणून मी इथून काढून परत तो डाव्या बाजूला नंतर मांडलेला आहे. तर कलशची पूजा करून घेतलेली आहे. आणि हा जो नारळ आहे ना तो गेल्या संकष्टीला जेव्हा मी मंदिरामध्ये गेले होते गणपती बाप्पांच्या वाघुळसरला, तिथे मला दिलेला होता ब्राह्मणांनी, तर तोच ठेवलेला आहे मी. आता देवाचा दिवा वगैरे लावून घेतलेला आहे आणि अगरबत्त्या वगैरे सर्व लावून घेणार आहे. तर जे मंदिर आहे ते माझं असं मी काचेवर म्हणजे देवाचं ठेवलेलं आहे सगळं. तर हे पूर्ण असं मंदिर नाही आहे, तर काच बसवलेली आहे आणि त्याच्यावर सर्व फोटो वगैरे देवाचे ठेवलेले आहेत. कारण ना मंदिर इथं जे म्हणजे देव भरपूर आहेत माझे, तर मंदिरामध्ये एवढे सर्व देव बसत नाहीत, तर म्हणून मी मंदिर नाही घेतलं. पण हळूहळू विचार आहे आमचा की मंदिर घ्यायचं म्हणून. पण देव माझे खूप जास्त आहेत, फोटो आहेत भरपूर, मूर्ती आहेत. तर एका छोटंसं जे मंदिर असतं त्याच्यामध्ये या सर्व बसत नाही, तर म्हणून मग मी अशी काचच सध्याला ठेवलेली आहे आणि त्याच्यावर सर्व देवाचे फोटो वगैरे ठेवलेले आहेत. तर घरातील जी देवाची पूजा वगैरे होती ती आपली करून झालेली आहे. तर बाहेर आलेली आहे आता तुळशीची पूजा वगैरे करून घेण्यासाठी. तर नेहमीप्रमाणेच तुळशीला पाणी वगैरे घालून हळदी कुंकू लावून दिवा वगैरे लावून घेणार आहे आणि पूजा वगैरे करून घेणार आहे. तर नेहमी आपण जशी करतो त्याच पद्धतीने केलेली आहे, जास्त काही एवढं वेगळं नाही. तर रांगोळी वगैरे काढून घेतलेली आहे मी तुळशीच्या बाजूला, तुम्हाला दिसत असेल तर ती मी आज नाही शेअर केलेली, तुम्हाला थोडक्यात मी त्याचा पुढे व्हिडिओ टाकेल, त्याच्यामध्ये तुम्ही रांगोळी वगैरे बघू शकतात. तर इथे मी रांगोळी काढताना शेअर वगैरे नाही केलेलं. आता पूजा माझी कंप्लीट झालेली आहे. तर मी अगरबत्ती लावून असं ओवाळून अगरबत्ती लावून देणार आहे. आणि तुळशीची पूजा जी आहे ती आपली आजची झालेली आहे. तर आता मी जाणार आहे दरवाजाच्या बाहेर, आपलं जे समोरची जागा असते तिथं रांगोळी वगैरे काढून घेणार आहे. आणि सर्वात अगोदर मी इथे हळदीचं लेपन जे असतं ना ते करून घेणार आहे. तर अगोदर मी उंबरा जो आहे ना तो थोडा पाण्याने स्वच्छ करून घेतलेला आहे आणि नंतर हे जे हळदीचं लेपन आहे ना ते असं उंबऱ्यावरती लावलेलं आहे. तर नेहमी नाही पण दर गुरुवारी असं लेपन करावं हळदीचं उंबऱ्यावरती, शुभ मानलं जातं, तर म्हणून मी करत असते. तर आता लेपन करून झालेलं आहे हळदीचं आणि रांगोळीही काढून घेतलेली आहे. आता उंबरा पूजन वगैरे करून घेत आहे आणि लगेच मी दिवा वगैरे लावून घेणार आहे. तर दिवा वगैरे सर्व मी अगोदरच तयारी करून ठेवलेली होती, तर आता फक्त दिवा लावून घराच्या उजव्या बाजूला तो असा मी साईडला ठेवून देणार आहे. तर झाली आहे आपली बाहेरची पूजा आणि इथं मी आलेले आहे लगेच सकाळी सकाळी जे स्वामींची पूजा असते आपली स्वामी सेवा, तीही मी करून घेणार आहे, कारण आजचा वार आहे गुरुवार. तर सर्व तयारी अगोदर मी करून ठेवलेली आहे, पूजा वगैरे सर्व मांडून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आणि फळ आहे, नारळ वगैरे आहे, दिवा वगैरे सगळं तयारी करून ठेवलेली आहे. आणि घेतलेली आहे स्वामींची मूर्ती. तर त्याला काही पाणी अगोदर पाण्याने आणि नंतर दुधाने आणि परत पाण्याने असा 7 वेळा किंवा 21 वेळा किंवा 5 वेळा तुम्हाला जसं शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्ही अभिषेक करू शकता. तर मी इथं शक्यतो 7 वेळा करते, म्हणजे 7 वेळा पाणी, 7 वेळा दूध, परत 7 वेळा पाणी, असं मी जसं मला जमेल तसं करून घेत असते. तर छोटीशी अशी रांगोळी पाटाच्या समोर, सॉरी हां पाटाच्या समोरच काढून घेतलेली आहे. आणि स्वामींचा जो अभिषेक करायचा होता तो माझा करून झालेला आहे. तर आता मूर्ती एका स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि त्यांच्या आसनावरती त्यांना बसवलेलं आहे. खाली थोडेसे तांदूळ मी टाकलेले आहेत आणि हार आणि त्यांचा जो फेटा आहे तो त्यांना घातलेला आहे. तसेच मी इथं गंध करून घेतलेला आहे आणि तो त्यांना लावत आहे. फोटोला आणि मूर्तीला दोन्हीकडेही तो मी लावून घेतलेला आहे. आणि आता बाकीची जी पूजा आहे ती करून घेणार आहे, म्हणजेच फुलं वगैरे वाहणं. तर स्वामींनाही फुलं वाहिलेली आहेत आणि पाठीमागे पुस्तक वगैरे आहे त्यांच्या कथेचं वगैरे, तर त्यालाही फुल वगैरे सर्व वाहून मी घेणार आहे. आणि जो दिवा ठेवलेला होता समई, आज मी मोठी समई लावलेली आहे दिवा म्हणून, तर ती लावून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता एका वाटीत थोडी मी साखर ठेवलेली आहे आणि दुसऱ्या वाटीत जे आहे ना तर तो गंध आहे त्यांचा बनवलेला. तर हा जो गंध आहे मी स्वामींना लावल्यानंतर घरातल्या सगळ्यांना लावत असते. तर आजची जी आपली पूजापाठ आहे सर्व आवरलेलं आहे आणि मी ती थोडक्यात पुढे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तुम्ही नक्की बघा. तर आता मी आले आहे किचनमध्ये, पीठ मळून घेतलेलं आहे, कांदा कट केलेला आहे, टोमॅटो कट केलेला आहे. तर टोमॅटोची भाजी बनवणार आहे. तर कांदा फ्राय करून घेतलेला आहे, जिरे मोहरी कढीपत्त्याची फोडणी करून लाल मिर्च पावडर, धने पावडर, हळद पावडर, मीठ टाकलेलं आहे आणि ते परतून घेतल्यानंतर टोमॅटो ॲड करून याला 7-8 मिनटं परतून घेतलेला आहे आणि वरतून टाकलेली आहे थोडीशी कोथिंबीर. लगेच चपाती वगैरे बनवून घेणार आहे. तर आजचा आपला साधा सिंपल स्वयंपाक तयार आहे, टोमॅटोची भाजी आणि चपाती.
तर झालेला आहे आपला स्वयंपाक वगैरे. स्वयंपाकामध्ये काय बनलं ते तुम्ही पाहिलं असेल आणि पूजा वगैरे ही सर्व झालेली आहे. तर आता राजवीर जाणार आहे स्कूलमध्ये, त्याची तयारी करून द्यायची, त्याचा टिफिन वगैरे पॅक करायचा आहे, त्याला स्कूलमध्ये सोडायचं आहे. नंतर आल्यानंतर माऊला झोपी वगैरे लावायचं आहे आणि पुस्तक वगैरे आहे जे आपलं देवाचं ते वाचायचं आहे मला दुपारनंतर. तर आज जाणार आहोत आपण स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये, तर ते मी तुमच्यासोबत आज नक्की शेअर करेल, कारण हे जरी नाही आले लवकर आज तरी आपण मी लवकर म्हणजे जाणार आहे स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. तर संध्याकाळचा जो स्वयंपाक आहे तो थोडासा मी डिटेलमध्ये शेअर करेल. सकाळी खूप धावपळ वगैरे असते तर त्याच्यामुळे सगळं डिटेलमध्ये शेअर करायला नाही वेळ भेटत. तर भेटू मग नंतर आपण थोड्या वेळाने. का पाहिजे माऊ? पाणी प्यायचं? राजवीरला जायचं आहे आता स्कूलमध्ये. तर राजवीर बसलेला आहे जेवायला आणि माऊ पण त्याच्यासोबत जेवते. <laughs> तिला सेपरेट जेवण दिलं ना तर अजिबात जेवणार नाही, पण राजवीरसोबत रोज त्याच्यासोबतच जेवायला बसणार. हो ना माऊ? काय खाते ती? काय काय? राजवीरला स्कूलमध्ये जायचं तर त्याचा टिफिन वगैरे पॅक करते मी. तर टोमॅटोची भाजी बनवलेली आहे, तर आज तीच दिलेली आहे त्याला डब्यामध्ये. चपाती आहे आणि थोडंसं ॲपल कट करून दिलेलं आहे. तर 2 ॲपलच्या फोडी मी या बाजूला ठेवल्यात, 2 या साईडला ठेवल्यात, कारण ह्याच्यामध्ये सर्व बसत नाही. त्याचा टिफिन जो आहे राजवीरचा पॅक करून झाला आहे. तर राजवीर बसलेला आहे जेवायला. एरवी तो रात्रीची भाजी शिल्लक राहिलेली असेल तर शक्यतो खात नाही, पण रात्रीची जी शेवभाजी बनवलेली होती खूप छान झाली, तर उरलेली होती, तर त्याने मागवून घेतली होती की मम्मी शेवभाजी असेल तर दे. तर टोमॅटोची चटणी दिलेली आहे, शेवभाजी दिलेली आहे त्याला खाण्यासाठी. तर माऊ पण बसलेली आहे त्याच्यासोबत जेवायला. आणि जी कुरड्याची भाजी बनवली होती ती पण थोडीशी होती, तर माऊला ती खूप आवडली होती, तर माऊ ती खात आहे. तर आता दोघांचं जेवण वगैरे झालं का तो आवरेल वगैरे, त्याला जायचं आहे स्कूलमध्ये. तर मी तुम्हाला नंतर भेटते. तर शाळेत जायची घाई गडबड चालू होती, तर तेव्हा अचानक दिव्याकडे लक्ष गेलं माझं. तर मी बघितलं की देवाचा जो दिवा लावलेला आहे त्याच्यामध्ये बनलेला आहे फूल. आणि असं बोलतात की देवाचा जो दिवा असतो त्याच्यामध्ये फूल बनणं हे खूप शुभ असतं. तर कॅमेऱ्याने एवढं कॅप्चर नाही झालं ते व्यवस्थित, पण जवळून आम्ही समोरासमोर बघितलं तर खूप छान असं फूल बनलेलं होतं आणि बराच वेळ ते फूल तसंच होतं. तर म्हणतात की शुभ असतं फूल बनलेलं. तर आज माझ्याही मंदिरात फूल बनलेलं आहे. कुठं चालली, कुठं चालली? कुठं चालली तू? स्कूलमध्ये चालली? दादाला जायचं स्कूलमध्ये. दादाला जायचं. राजवीर झाला आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार. चला आवर, उशीर होतोय. इकडं इकडं. माऊ राजवीरच्या पण अगोदर खाली. बाय बेटा. कुठं चालली माऊ तू? गुड इव्हिनिंग सर्वांना. तर संध्याकाळची म्हणजे 4, 4:30, 4:30ची वेळ आहे आणि मी इथं वरण भात शिजवून घेत आहे. तर डाळ नेहमीप्रमाणे मी अर्धा तास भिजवून ठेवली होती. त्यात टोमॅटो कट करून टाकलेला आहे, मीठ ॲड केलेलं आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून त्याच्यातही मीठ ॲड केलेलं आहे, पाणी ॲड केलेलं आहे आणि कुकर आपला लावून दिलेला आहे वरण आणि भात दोन्ही एकत्र शिजण्यासाठी. तर बटाटा आणि टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्याला कट करून घेतलेला आहे. तर मी आज बटाटा आणि टोमॅटोची भाजी बनवणार आहे.
तर बिना कांदा लसूण विरहित नैवेद्य दाखवायचा आहे स्वामींना, तर त्याच्यासाठी मी सर्व जेवण आज कांदा लसूण विरहित बनवणार आहे. तर तेल टाकलेलं आहे कढाईमध्ये, जिरे, मोहरी, कढीपत्ता ह्याची फोडणी केलेली आहे नेहमीप्रमाणे. टोमॅटो ॲड केलेला आहे, थोडासा लाल मिर्च पावडर, धने पावडर, हळद पावडर ॲड केलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आणि लगेच जो बटाटा आपण कट करून ठेवलेला होता तर तो ॲड करून याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर बटाट्याच्या ज्या फोडी आहेत तुम्हाला हव्या तशा तुम्ही कट करू शकतात, लहान मोठ्या, पण मी इथं मीडियम साईज म्हणजे जास्त मोठ्या नाही आणि छोट्या नाही, असं थोड्या मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेला आहे बटाटा आणि बनवायला सुरुवात केलेली आहे. तर साईडलाच तुम्ही बघू शकत असाल की जो वरण भात आपण लावलेला होता तोही आपला बनवून तयार आहे. तर पीठ वगैरे मी मळून ठेवलेलं आहे, ते मी आज ॲड केलेलं नाही. तर बटाटा मी व्यवस्थित एक मिक्स करून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून आपण त्याला 5-6 मिनटं शिजवून घेणार आहोत. 5-6 मिनटानंतर आपली बटाट्याची जी भाजी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात. वरतून मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि बिना कांदा आणि लसणाची जी आपली साधी सिंपल बटाटा भाजी आहे ती तयार झालेली आहे. तर साईडलाच मी आता वरणाला फोडणी देऊन घेणार आहे. तर त्याच्यासाठी जी डाळ होती ती मी व्यवस्थित अगोदर घोटून घेणार आहे आणि पातेलं घेतलेलं आहे वरण बनवण्यासाठी. तर त्याच्यात तेल ॲड केलेलं आहे, थोडीशी जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरचीचे तुकडे हे ॲड करणार आहे. थोडंसं टाकणार आहे हिंग. तर 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते ॲड करणार आहे. हिंग ॲड केलेला आहे. साधी सिंपल फोडणी आहे, लसूण नाही टाकणार आज. हळद पावडर टाकलेला आहे आणि ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि जे डाळ आपण घोटून ठेवली होती ती आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. तर आपलं जे वरण आहे तेही तयार झालेलं आहे. तर थोडंसं पाणी मी एक्स्ट्रा ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि वरतून थोडीशी ॲड केलेली आहे कोथिंबीर. तर बटाट्याची भाजी आणि वरण आपलं तयार झालेलं आहे. आणि साईडला भातही तुम्ही बघू शकतात, खूप छान असा व्यवस्थित शिजलेला आहे, जास्त चिकट वगैरे नाही झालेला, खूप छान शिजलेला आहे. आणि आता लगेच मी चपात्या वगैरे बनवून घेणार आहे, कारण स्वामीच्या मंदिरात जायचं आहे पहा, त्याच्यामुळे थोडासा लवकरच स्वयंपाक वगैरे जे असतो तो मी बनवून घेत असते त्या दिवशी. तर तुम्ही इथे बघू शकतात वरण आहे, भात आहे, त्याच्या बाजूला ही आहे आपली साधी सिंपल बटाट्याची भाजी आणि त्याच्या बाजूला आहे चपात्या. तर आजचा सगळा स्वयंपाक तयार आहे. तर संध्याकाळची वेळ झाली पहा आणि आता आम्ही आलेलो आहोत स्वामींच्या मंदिरामध्ये. तर ही आहे मंदिराच्या बाहेरची बाजू, इथून असं दिसतं मंदिर. आणि आता आपण जाणार आहोत आतमध्ये दर्शन करण्यासाठी. तर आजही मंदिरामध्ये खूप अशी गर्दी होती.
आहे जय लीलावर्णितावर्णमदासाभिमानी दासी सदा.
मिळाय पदी पातलो सिद्धवा उत्तराय न
तर मंदिरामध्ये जाऊन आलेलो आहोत घरी. आता देवाला नैवेद्य वगैरे दाखवून घेणार आहे आणि नंतर जेवण वगैरे करण्यासाठी बसणार आहे. तर सर्वात अगोदर आरती वगैरे करून घेते, नैवेद्य दाखवते आणि नंतर मग जेवायला बसणार आहे. जी देवाची आरती वगैरे आहे ती करून घेतलेली आहे मी आणि नैवेद्य वगैरे दाखवलेला आहे. तर आज प्रसादासाठी शिरा किंवा खीर काही बनवलं नाही, तर जिलेबी आणली होती. तर स्वामींना गोड पदार्थ खूप आवडतात, तर मी इथे जिलेबीचा नैवेद्य दाखवलेला आहे. कारण दरवेळेस शिरा किंवा खीर बनवते, तर म्हटलं आज काहीतरी नवीन, तर म्हणून आज जिलेबीचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि जेवणामध्ये काय बनलेलं आहे तुम्ही पाहिलं असेलच. वरण भात आहे, बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे आणि जिलेबी गोड म्हणून ठेवलेली आहे. तर हे सर्व जेवण आजचं कांदा लसूण विरहित आहे, स्वामींसाठी नैवेद्यासाठी बनवलेलं आहे. तर आरती वगैरे झालेली आहे, स्वामींना नैवेद्य वगैरे दाखवून झालेला आहे. आता आपण जेवण करण्यासाठी बसणार आहोत. तर हा जो प्रसाद दिसत आहे ना तुम्हाला, हा स्वामींच्या मंदिरामध्ये भेटलेला आहे. भाकरी, झुणका आणि जिलेबी. तर माझा उपवास होता म्हणून मी तिथं खाल्लं नाही, घरी घेऊन आलेले आहे. आणि आता आम्ही बसलेलो आहोत जेवायला. तर या ब्लॉगचा मी करत आहे इथेच एंड. तुम्हाला माझे व्हिडिओ बघण्यासाठी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.